नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही अगोदरचे आमचे व्हिडिओ जे काय अपलोड केले आहेत ते बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला ही जी वाक्य आम्ही दिलेली आहेत ती तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतील आणि तुम्हाला कळतील. आमचा हा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही, इंग्रजी स्पीकिंगसाठी आहे, त्याचबरोबर जे शालेय शिक्षणचे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहे, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. कारण आम्ही या ह्याच्या या ही आपण आम्ही जे काही दिलेलं आहे इंग्रजी ते ग्रामरला धरून दिलेलं आहे आणि ग्रामरचा खूप मोठा भाग इथे आहे. त्यामुळे त्याचा तुम्ही वापर कसा, आपण वापर कसा करू शकतो हे तिथे सांगण्यात आलेलं आहे आणि दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही इग्नोर करू नका. त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी भाषेची आवड आहे, ज्यांना इंग्रजी भाषा यायला पाहिजे असं वाटत आहे, ते पण आम्ही इथे येऊन इंग्रजी शिकू शकतात. आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे अजूनपर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रांना, मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण याचा फायदा होऊन जाईल. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. आपण लास्ट व्हिडिओमध्ये ज्या व्हिडिओ बघितले ते भाग 19पर्यंत महत्त्वाची वाक्य 18पर्यंत पाहिले. आता महत्त्वाची वाक्ये भाग 19 पाहूया. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघा, माझा रेडिओ चालू आहे. माझा रेडिओ चालू आहे. वाक्य येणार My radio is on. My radio is on म्हणजे चालू आहे. दुसरं वाक्य, आम्हाला रेडिओ ऐकण्याचा फार नाद आहे. आम्हाला रेडिओ ऐकण्याचा फार नाद आहे. वाक्य येणार We are very fond of listening to the radio. We are very fond of listening to the radio म्हणजे ऐकण्याचा फार नाद आहे, आवड आहे असं. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, पोस्टमन पत्रे वेगळी वेगळी करीत आहे. पोस्टमन पत्रे वेगळी वेगळी करीत आहे. वाक्य ना, The postman is sorting out the letter. The postman is sorting out the letter. Sorting out the letter म्हणजे वेगवेगळी करणे पत्रे, त्यासाठी सॉर्टिंग हा शब्द आलेला आहे, तो लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, मी तुम्हाला मनी ऑर्डरने 50 रुपये पाठवले आहेत. मी तुम्हाला मनी ऑर्डरने 50 रुपये पाठवले आहेत. वाक्य येणार, I sent you 50 rupees by money order. I sent you 50 rupees by money order. त्याच्यानंतर पाचवं वाक्य बघा. कृपया मला मनी ऑर्डरबद्दल कळवा. कृपया मला मनी ऑर्डरबद्दल कळवा. वाक्य येणार, Please let me know about the money order. Please let me know about the money order. त्याच्यानंतर सहावं वाक्य. 50 90 शतकाच्या कालखंडात रेडिओने आपली दैनंदिन जीवनात महत्त्वाची भूमिका बजावली. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात 50-90च्या शतकात, 50 ते 90 शतकाचा जो काय कालखंड आहे, त्यामध्ये रेडिओने आपल्या दैनंदिन जीवनात महत्त्वाची भूमिका बजावली. इंग्रजीत कसं येणार वाक्य? The radio played an important role in our daily life at the period of 50 to 19 century. The radio played an important role in our daily life at the period of 15 to 19 centuries असं वाक्य आहे. मोठं वाक्य आहे, पण लक्षात घेऊन केलं तर ते व्यवस्थित आपल्याला समजेल आणि कळेल. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघूया. पार्सलचे वजन केलेस काय? पार्सलचे वजन केलेस काय? प्रश्नार्थ वाक्य आहे. वाक्य येणार, Have you weighed the parcel? Have you weighed the parcel? म्हणजे वजन केलेस का? त्याच्यानंतर आठवं वाक्य. कृपया विविध भारती चालू करा किंवा लावा. म्हणजे विविध भारती स्टेशन आहे रेडिओवरचं, ते चालू करा किंवा लावा. वाक्य कसं येणार? Please turn on Vividh Bharati. Please turn on Vividh Bharati. म्हणजे विविध भारती चालू करा किंवा लावा. त्याच्यानंतर नववं वाक्य. माझ्या रेडिओचा आवाज स्पष्ट आहे. माझ्या रेडिओचा आवाज स्पष्ट आहे. वाक्य येणार, My radio's voice is clear. My radio's voice is clear. म्हणजे माझ्या रेडिओचा आवाज कसा आहे? क्लिअर आहे, स्पष्ट आहे. त्याच्यानंतर 10वं वाक्य. पोस्ट दिवसातून दोनदा वितरित केली जाते. पोस्ट दिवसातून दोनदा म्हणजे पोस्टात येणारी लेटर्स वगैरे ती वितरित केली जाते, दोनदा येतात ती पोस्टमध्ये असं म्हणतात ते. वाक्य कसं येणार इंग्रजीत? The post is delivered twice a day. The post is delivered twice a day. Twice म्हणजे दोनदा. त्याच्यानंतर 11वं. आमचा मार्ग चुकला. आमचा मार्ग चुकला. वाक्य कसं येणार? We missed our way. We missed our way म्हणजे आमचा मार्ग चुकला. त्याच्यानंतर 12वं वाक्य.
पुढे खूप लांबचा प्रवास आहे. पुढे खूप लांबचा प्रवास आहे. वाक्य येणार, It's a very long journey ahead. It's a very long journey ahead म्हणजे पुढे खूप लांबचा प्रवास आहे. त्याच्यानंतर 13वं वाक्य, तुम्ही तिकिटे घेतली आहेत का? तुम्ही तिकिटे घेतली आहेत का? वाक्य येणार, Have you bought the tickets? Have you bought the tickets म्हणजे तुम्ही तिकिटे घेतली आहेत का? प्रश्नार्थ वाक्य आहे, इंट्रोगेटिव्ह. हो किंवा नाही आहे म्हणून ते प्रश्न सहाय्यकारी क्रियापदापासून, हेल्पिंग व्हर्ब्स, एक्झिलरी व्हर्ब्सपासून सुरुवात केलेली आहे. ही तुम्हाला लक्षात येईल, कारण आम्ही स्पेशली इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सचा व्हिडिओज बनवले आहेत. त्याच्यामध्ये डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर कळलं नसेल तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तिथे तुम्हाला A to Z तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं वाक्य बघा. राजधानी एक्सप्रेस कधी सुटते? राजधानी एक्सप्रेस कधी सुटते? प्रश्नार्थक वाक्य येणार. कसं येणार ते? When does the Rajdhani Express leave? When does the Rajdhani Express leave म्हणजे कधी सुटते? त्याच्यानंतर 15 वाक्य, ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे? ट्रेन कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहेत? वाक्य येणार, On which platform will the train arrive? On which platform will the train arrive म्हणजे कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे. त्याच्यानंतर 16 वाक्य, मुंबईला जाणारी ही स्पेशल ट्रेन आहे. मुंबईला जाणारी ही स्पेशल ट्रेन आहे. वाक्य कसं येणार? It is a special train going to Mumbai. It is a special train going to Mumbai. Special train आहे, ती मुंबईला जाणार आहे. त्याच्यानंतर 17 वाक्य बघा. रोड फाटक बंद आहे कारण ट्रेन थोड्याच वेळात येणार आहे. जे रोड फाटक असतं, ज्या रोडचं फाटक असतं, रेल्वेचं जे फाटक असतं, ते काही काळासाठी बंद केलं जातं थोड्या वेळासाठी, ज्यावेळी रेल्वे यायची असते त्यावेळी. ते सांगितलेलं आहे, ते तसं अर्थ आहे. म्हणजे रोड फाटक आता बंद केलं आहे कारण ट्रेन थोड्याच वेळात येणार आहे. तर इंग्रजीत कसं येणार ते वाक्य? The road gate is closed because the train will come shortly. The road gate is closed because the train will come shortly येणार आहे. त्याच्यानंतर 18 वाक्य, मी रत्नागिरीला ट्रेन बदलली. मी रत्नागिरीला ट्रेन बदलली. वाक्य येणार, I changed the train at Ratnagiri. I changed the train at Ratnagiri म्हणजे आम्ही रत्नागिरीला काय बदलली? ट्रेन बदलली. त्याच्यानंतर नववं वाक्य, रेल्वे रूळ ओलांडण्यास मनाई आहे. रेल्वे रूळ ओलांडण्यास मनाई आहे. वाक्य कसं येणार? Crossing railway tracks is prohibited. Crossing railway tracks is prohibited. Prohibited म्हणजे निर्बंध असणे, मनाई असणे.
त्याच्यानंतर 20वं वाक्य शेवटचं. कृपया लक्ष द्या, तुमचे पुढील स्टेशन सिकंदराबाद आहे. कृपया लक्ष द्या, तुमचे पुढील स्टेशन सिकंदराबाद आहे. वाक्य कसं येणार? Please pay attention, your next station is Secunderabad. Please pay attention, your next station is Secunderabad. अशा प्रकारे ही 20 वाक्य आहेत. ही बहुतेक करून आता बघा की जास्त बघितली ट्रेनची वगैरे आहेत. म्हणजे ज्यावेळी प्रवास करतो, काय करतो, त्यावेळी असे एक वाक्य आपल्याला यूज होतात, कानी पडतात. त्यामुळे ही काय करायला पाहिजे? व्यवस्थित करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की ॲक्च्युली काय मिनिंग आहे, कसं आहे ते. तुम्हाला जर कळत नसतील तर तुम्ही ती अगोदरची वाक्य पण ती बघू शकतात. म्हणजे कळलं नसेल कुठला प्रकार आहे, काय आहे, तर तुम्ही त्यासाठीच आम्ही सांगतो आहे, तुम्ही स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या. जरूर उशीर जरी झाला तरी तुम्ही स्टेप बाय स्टेप करून या. म्हणजे कसं की त्याची कशी वाक्य बनवले आहे, त्याची थिअरी कशी आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, ते तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यामुळे घाई गडबड करू नका, डायरेक्टली सेंटेन्सवर येऊ नका. कारण डायरेक्टली तुम्ही सेंटेन्सवर आलात तर तुम्ही वाचून फक्त बघणार ती वाक्य, पण त्याच्यात ॲक्च्युली मिनिंग काय आहे, ती कशी बनवली आहे, ते तुमच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा आणि तुम्हाला कळल्यावर तुम्ही पूर्ण टोटल कंप्लीट झाल्यावर तुम्ही बॅक टू this टॉपिकला या. महत्त्वाची वाक्य, इम्पॉर्टंट सेंटेन्सेस आहेत ना, ती चालू करा. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून प्रॉब्लेम होत असेल किंवा अजून तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला नक्की भेट द्या. आमचं फेसबुक पेज आहे English speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण व्हिडिओज आहेत, फोटोज दिलेले आहेत, त्याचप्रमाणे सेंटेन्सेस आहेत, वर्ड्स आहेत, असं ओव्हरऑल सगळं फुल टू पॅकेज तुम्हाला तिथे मिळतं. तिथे तुमचा अधिक सराव होईल आणि तुम्हाला तिथे जास्त फायदा होईल. त्यामुळे आमच्या Facebook page English speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ, त्याला भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे फक्त भेट देऊ नका, तर आमच्या त्या पेजला फॉलो आणि लाईक करायला पण विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे आमचं, स्मिताचा भाऊ. त्याच्यावर आम्ही स्टोरी देत असतो, कंटेंट रायटिंग आहे आणि त्यामध्ये मेनली काय केलं जातं तर आम्ही त्यामध्ये इंग्रजी मराठी अशी वाक्य देतो. म्हणजे ज्यावेळी कॉन्व्हर्सेशन होतं त्यावेळी इंग्रजीतून पण थोडी वाक्य दिलेले आहेत, मराठीतून पण दिलेले आहेत. म्हणजे त्यावेळी कसं होतं की तुम्हाला लक्षात येईल की कॉन्व्हर्सेशन करताना कसं केलं जातं कॉन्व्हर्सेशन इंग्रजीमध्ये. म्हणजे तुमची प्रॅक्टिस पण होऊन जाईल, प्लस तुमचं मनोरंजन पण होऊन जाईल. त्यामुळे तिथे आमच्या प्रतिलिपी अकाउंट पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. स्मिताचा भाऊ आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज आहे.
त्याच्यानंतर लिंक्डइन अकाउंट पण आहे. लिंक्डइन अकाउंट अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ हे आहे. त्याच्यावर पण तुम्हाला थोडीफार माहिती मिळू शकते. त्यामुळे तिथे पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत तुम्ही ही वाक्य व्यवस्थित करा. समजली नसेल तर पुन्हा बघा आणि व्यवस्थित जे काय पॉईंट्स नोटिफाय करायचे आहेत, म्हणजे हे करायचे आहेत, टास्क करायचे वगैरे आहेत, इम्पॉर्टंट्स आहेत, ते लिहून काढा आणि त्याप्रमाणे प्रॅक्टिस करा. चला तर मग आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.